जेवणाची तयारी. काकी बरे आहेत ना?
हो, बरं आहे, बरं आहे.
वा, गाव जेवण चालू आहे. इकडे वाटाण्याची सुकी भाजी नाही?
हो, सुकी भाजी आहे, अजून कोबीची भाजी आहे.
ओके, डाळ बनते. इकडे आई आहे, इकडे नाडेवाली आमची आई आहे, खांबी नाही. तिकडे बाकीच्या बाकीच्या काकी वगैरे आई वगैरे आहेत. भंडाऱ्यासाठी या वर्चुअली. आणि या भंडाऱ्यातली जी चव आहे ना जेवणाची, अप्रतिम असते. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावी आलेलो आहे, नवरात्रोत्सव आहे आणि आज आहे आमच्या देवीच्या इकडे भंडारा, म्हणजे दरवर्षी असतो. तर मी आज नेमकं गावी आलो आहे आणि त्याच दिवशी आज आहे. आता गेल्या काही आपले व्हिडिओ बनवतो तिथपासून मला वाटतं कधी भंडारा कधी दाखवलाच नाही. तर मग म्हटलं आज आलो आहे योगायोगाने, तर भंडारा पण आहे, म्हटलं तुम्हाला दाखवूया कशा प्रकारे असतो. पूर्ण गाव जेवण असतं. तर इकडे आई आहे, तर खाली तयारी करायला गेलेली आता. ती म्हटली खाली आहे, बघूया आपण, तिकडे तयारी चालली. तर बायका सगळ्या म्हटल्या <laughs> बाबूला बोलावून घेऊन ये. तर शूटिंगमध्ये व्यवस्थित सगळं दिसेल. आणि बरीच जणांना असं असतं की आपले सगळे नातेवाईक मुंबईला असतात, त्यांना पण त्या गोष्टी बघायला मिळतात. सो गावाकडचा नवरात्रोत्सव कशा प्रकारे होतो, काय होतं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. आज रात्री गरबा पण असणार आहे ना, गरबा असणार आहे. वरती देवळामध्ये आमचे मामादेवी आहे, तिथे मुखवटे चढलेले आहेत, दागिने चढलेले असतात, पहारा असतो, जागरण असतं. तर मी पण नंतर जाणार आहे देवळामध्ये. तर पहिलं सगळ्यात पहिलं आमच्या अंगणवाडी आहे, तिथे जाऊया. हो दादा, कुठे फिरताय पावसा पाण्यातनं? असं वातावरण आहे गावाला पूर्ण. इकडे नाचणी पडले खाली आणि महिला सगळ्या जमा झाल्या, तयारी सुरू आहे. पानं बिनं सगळी चवळीची पानं आणलीत, कटिंग करायचं काम सुरू आहे. चवळीच्या पानावरती रानकेळ असतं ना, त्याच्यावरती जेवण असतं. मी गावी आलो आहे योगायोगाने, तुम्हाला भरपूर साऱ्या गावाकडच्या व्हिडिओ दाखवल्यात. म्हटलं चला गावचा हा पण एक कार्यक्रम तुम्हाला दाखवूया. हे बघा इकडे सगळ्या बायका जमा झाल्यात. मामी बरे आहेत ना? हो हो बरे सगळे. लाईटी गेल्या की काय? आमची आंबे माता. मिरची कटिंग हाय, बरं आहे ना? कोबीची भाजी. हो, तुम्हाला आराम आहे काय? <laughs> इकडे आई आहे, जेवणाची तयारी. काकी बरे आहेत ना?
हो, बरं आहे, बरं आहे.
वा, गाव जेवण चालू आहे. इकडे वाटाण्याची सुकी भाजी नाही?
हो, सुकी भाजी आहे, अजून कोबीची भाजी आहे.
ओके. तर इकडे वातावरण बघा, पावसाळी वातावरण आहे, मस्त झालं एकदम. आणि सगळ्या महिलांचे ना गावसासारखी हाक पडली, म्हणजे काय होतं, जमावलेला जमा कधी व्हायचा टायमिंग दिलेला असतो. किती वाजता टायमिंग दिलेला? एक वाजता, बारा एक वाजताचा. तिथून सगळी तयारी झाली. आता वाजले किती बघा, दोन वाजलेत. तिथपासून सगळी तयारी, प्रत्येकाला कामं वाटलेली असतात तिकडे.
पुऱ्या पण आहेत, पुऱ्या पण करतात जिकडे तिकडे.
अच्छा, बघूया जरा तिकडे काय झालं. मस्त कार्यक्रम असतो पोस्टाच्या टायमाला पण सगळ्या महिला एकत्र येऊन कार्यक्रम करतात.
म्हणजे प्रत्येकाला वाटून दिलेलं आहे ना.
वाटण करायचं काम वेगळं वेगळं प्रत्येकाला.
प्रत्येकाला. हो.
अच्छा, इकडे नंदाई काय करते?
पाऊस लागताय.
नंदाई काय करते बघा, इकडे पु पुऱ्या लाटाय लाटायचं काम, पीठ. अच्छा, काकोटी फोन पण आहे. इकडे जनी आई आहे, जनी आई बऱ्याच दिवसांनी दिसली व्हिडिओमध्ये. थोडा मसाला, कांदा खोबऱ्याचं वाटण. इकडे काकी आहे, तिकडे झाडवी नाही आहे, सा सावती नाही आहे. इकडे कोण?
इथे तुझं काम आहे, काकी आहे तिकडे. इथे कोण कोण? तू आणि दोघी जणी तुम्ही इथे. अच्छा हां, अगं आमची पिटी आई आली.
ती एक आली दाखव. आया आया सोड खालचा आणि मावसे.
आई तुला कुठलं काम दिलं नाही? अच्छा, इथनं पुऱ्या घेऊन तिकडे जायचा, शिजवलेले आहेत. वाहतूक वाहतूक कार्यालय.
वाहतूक तिला कोण कोण काय आणून द्यायला बनलेलं उंड
अच्छा, म्हणजे कुणाला जास्त त्रास नाही.
नाही.
हा अच्छा, हेलकरी नाही ती, एक रणपिरी नाही.
प्रणाली वहिनी तिकडे बसले, तिथं पण दाखव, तिथं पण बसले मग जरा तिकडं
तिकडं पण आहे मंगेलदरा, मग तिकडं पण चूल एक मांडलेली आहे. इकडे काकी आहेत बघा, पुऱ्या मस्तपैकी बनतायत आणि समोरच शेती आहे. पूर्ण चिकचिकीत झालं सगळीकडे पावसामुळे. हे बघा इकडे पूर्ण भात शेती केली आहे ते. ही आमची अंगणवाडी आहे. इकडेच रात्रीचं जेवण असणार आहे पटांगणामध्ये. हा गावकीचा कार्यक्रम दरवर्षी असतो, परंतु मी कधी असतो कधी नसतो, मुंबईला असतो, त्यामुळे नाही जमत. पण हा तुम्हाला पहिल्यांदाच दाखवतोय व्हिडिओ असा मी. ह्या पुऱ्या मस्त गोल केला ना, तिकडे वाकड्या तिकडे गेल्या नाहीत.
तिकडं त्या खाली गुलाबाकडं
तिकडे जुन्या जमान्याच्या माणसांना काम दिलं, कापा कापी केलं ना तिकडं.
कापलं हो.
आणि यांच्यातून दिसणारा व्ह्यू भारी आहे. ओटीवरून असा व्ह्यू दिसतो आणि आमच्या घरी जायचा रस्ता असाच इथून आहे. तुम्हाला हा घर दिसतो प्रत्येक वेळेस. आलंय मोठा म्हणजे इथे आमची पार्टी इकडेच झालेली गणपतीच्या टायमाला. गणपती झाल्यानंतर जेव्हा मुंबईत जाताना. इकडे बाबा आहेत, बाबा बरे आहेत ना? इकडे कंस आहेत. सध्या पाऊस पडत असल्यामुळे जरा लेट झाला आहे, नाही तर कंस झालेत तयार. बरे आहेत ना बाबा? हो वहिनी बरे आहेत ना? का हाय तुम्ही दिसत नाही कुठे, आवाज नाही काय नाही.
धुवाय गेलेली मी, धुवाय कपडे धुवाय गेलेली.
हो बरे आहेत ना.
सगळी बरी आहेत ना?
हां हो बरे आहेत. भाऊजींना फोन करतो लागत नाही. गावाला गावालाच ना इकडे, मग दिसलं नाही कुठे. मग देवळात भेटतील मध्ये. हां पारा हां तुमची तुमची पाळी तिकडे. इकडे ज्योतिताईच आहे काय, पण बघत नाही इकडे ती अजिबात. अक्षय बघित नाही. <laughs>
ते नाचणार आम्ही भाऊनो.
आणि कबड्डी पण खेळणार आहे.
कबड्डी पण म्हणजे मस्त मजा मजा करणार आहोत आज.
वहिनी दरवर्षी मजा असते ना आपल्याकडे?
लय मजा असत, लय मजा असत.
काय ना
एका बाजूला बरं आहे तुम्हाला शांततेत कार्यक्रम.
खोबरा सुकताय त्याच्यावर, कमरेच्या वर काय आहे.
खूप. चल मग तू पण कंटिन्यू कर, मी पण जरा जाऊन वरती येतो देवळामध्ये, नंतर मग नंतर भेटू आपण.
हो हो.
सो आई दरवर्षी गावी असते आणि गावाला जे बोलतात ना मंडळी की गावी काय मजा आहे, तर ही खरी मजा आहे. आता आपण शहरात स्थलांतरित झालो कामधंद्यानिमित्त, बऱ्याच साऱ्या फॅमिली शिफ्ट झाल्यात, परंतु हा आमचा नवरात्रोत्सव काय आता एक दोन चार वर्षापूर्वीचा नाही, अगदी खूप वर्ष झाले. सो आमच्या पहिली नवरात्रोत्सवमधली ही देवी आमची पहिली देवळात बसायची, देवळानंतर मग मोठ्या घरात, नंतर मग आता ही जागा फिक्स केली आहे. बरीच वर्ष आता इकडेच असते. दोन दिवसासाठी मी गावी आलो आहे, परंतु तुम्हाला हा कार्यक्रम बघायला मिळतोय त्यानिमित्ताने. सो कसं वाटतं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. सगळेजण नंतर पंक्तीने पुरुष मंडळी वगैरे सगळे देवळात आहेत, त्यानंतर ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. डाळ बनते इकडे, आई आहे इकडे, नाडेवाली आमची आई आहे, खांबी नाही तिकडे, बाकीच्या बाकीच्या काकी वगैरे आई वगैरे आहेत. हे आईला ओळखतात सगळे लोक ना, या नावाने फेमस आहे. मी चाललो आहे आमच्या ग्रामदैवत महामादेवीच्या मंदिरामध्ये आणि आज काय थांबायचं नावच घेत नाही पाऊस. सकाळी आलो. मंदिरामध्ये बरेच जण असणार आता. मी थोडा लेटच चाललोय, जाणार होतो दुपारी, परंतु माझं एडिटिंगचं काम होतं त्याच्यामुळे लेट झाला. पण ठीक आहे, जाऊया. रात्रीचं जागरणच असणार आहे वरती. वरून इथं आहे ना, तुम्हाला दाखवतो, कडे आहे, तिथून पाणी कसला येतो बघा वरती. तो बघा तिकडे दिसतोय का इथून हा वॉटरफॉल तिकडे वरती. गावचा नजारा इकडे. मंदिरात जायचा रस्ता आहे हा. बघूया कोण कोण आहे आतमध्ये. पहारेकरीच असतील बहुतेक. गावातली घरं दिसतात इथून. आणि पूर्ण एका साईडला ढग कसे आहेत पावसाचे, पूर्ण वरती ढगच ढग आहेत काळे काळे. हे मंदिर आहे पाठी बघा असं. मामाई देवी प्रसन्न, मस्त लाइटिंग वगैरे केले. पूर्ण मुखवटे दागिने चढलेले असतात नऊ दिवस. आणि आमचे काका पण आलेत मुंबईवरून. तुम्ही कधी आलात? आज बरेच जण आले. आज जवळजवळ पंधरा पंधरा सोळा जण आले. हां, रात्री हजेरी होईल, बारा वाजता हजेरी होते. कंपल्सरी सगळ्यांना थांबायचं असतं. जर जो नसेल त्याची गैरहजेरी दंड. मंदिरामध्ये देवीचं दर्शन घेतलंय आणि घरी चाललो आता. घरी चहा वगैरे पिऊया. पाठीमागे आहे ना पूर्ण डोंगराच्या बाजूने पूर्ण धुकं धुकं झालं एकदम सगळं. तिकडे जाऊया जरा, जबरदस्त व्ह्यू दिसतो. म्हणजे कडे आहे तिथे, पाणी वाढलंय, पाऊस पडतोय ना तरी बरं आहे, थांबून थांबून पाऊस आहे. इथून हा वॉटरफॉल खाली जातो असा, आमच्या घराच्या इथून जातो ना तो हा वॉटरफॉल, आणि असा पूर्ण खाली वॉटरफॉल आहे इथे. पाठीमागे बघा असा व्ह्यू दिसतो, पूर्ण वॉटरफॉल आहे इथे. आणि पावसाचं वातावरण. इकडे आमची फाटी आहेत, सरपणाची लाकडं. आणि पाऊस वाढत चाललाय परत एकदा. नवरात्रीच्या टायमाला कोरडू खूप असतात, सगळीच फुलं फुलतात ह्या टायमाला. पूर्ण खाली वॉटरफॉल असा कड्या आणि खाली अशी गावाच्या शेजारनं जातो हा पर्या. जाऊया घरी. खेकडा बघा, तुम्हाला दाखवतो खेकडा बाहेर पडलाय. भाटरोला बोलतात आमच्याकडे याला. लपतोय लपतोय, कसलाय बघा, चावतोय मला. यांची बाईट थोडी जास्त नसते, तो मला चावायचा प्रयत्न करतोय तो. मला सोडतो इथे पाण्यात सोडतो. जा बाबा, गेला बघा, खुश झाला एकदम.
सध्या पाणी खूप आहे, टाकी ओव्हरफ्लो होते एवढं पाणी आहे. पूर्ण गावातली अर्धी घरी दिसेनाशी झाली बघा. पोहोचूया घरी. लावणीपेक्षा पण जबरदस्त पाऊस लागतोय, म्हणजे लावणीला पण एवढा लागत नाही कधी कधी, एवढा पाऊस लागतोय. शॉर्टकट, त्याच्यावर पाय सरला ना मजबूत पडणार कोण पण. पूर्ण शेवाळ झाले. हे रस्ते पण आहेत ना ते वाढ झाले छोटे छोटे. जरा साफसफाई केलेली आहे, आता इकडे खूप गोंधळ असते, म्हणजे झाडी झुडपं. सगळं पाणी आमच्या असं अंगणात जातं, वरून सगळं पाणी येतं ना, मोठी चरक आली की सगळं असं अंगणात जातं. असं इथून हे आपलं घर. आई अजून आलीच नाही वाटतं खाली, महिलांची मीटिंग चालू असेल खाली. घरी आता वर्षाला फोन केला होता, सांगितलंय गावाला पाऊस खूप पडतोय, तिकडे पण खूप पाऊस आहे, मुंबईत पण खूप पाऊस पडतोय. माहीत नाही आता दोन दिवसानंतर पण आणखीन कमी होईल की नाही. अगं गोमनी गोमनी गोमनी. प्रत्येकाच्या घरी जे देवारे असतात तिथे देवाचे घट मांडलेले असतात. तर हा अजयचा घर आहे, अजयच्या घरी आलोय सावंत.
हो.
इकडे बघा नंदाई आहे.
डबल.
असा घट मांडलेला असतो ना, हे बघा इथे घट मांडलेला असतो आणि अशी माळा असतात.
हो.
देवाची पूजा झालेली आहे, हे त्यांचा हा देवारा. रात्रीचे साडेसात वाजले आहेत बरोबर आणि आता खाली माईकवरती अनाउन्समेंट झाले. रात्रीची साडेसात वाजताची आरती असते नाही, आणि आरतीची वेळ झाली, सर्वांनी आरतीसाठी या.
हो, साडेसात.
गावाला रात्रीच्या वेळेस वातावरण बघा, पाऊस थांबला आता, पण हवेत गारवा आहे आणि हळूहळू सगळे जमा होत, आरती सुरू होईल लगेच. जाऊया चल चला आरती सुरू,
जय अंबे, जय भवानी. सुख करता दुःख हरता भरता विघ्नाचे, तुर्ली तुर्ली प्रेम कृपा जयाची. जय देव रत्नाकर परा तुझवारी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा बाळा, दुनिया जल निर्मळ वाहे जुळजुळा.
आरती सुरू झाले, चला जॉईन हो आपण.
जय देव जय देव. महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर बंदे तार संजीवनी. जय देवी जय देवी. साई विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लावलाई. जय देवी जय देवी. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा, उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा.
आता इकडे आमची आरती झालेली आहे, प्रसाद वगैरे भेटला आणि जे देणगीदार असतात त्यांचे अनाउन्समेंट झाले. दरवर्षी दर दिवशी हे सगळं होतं आणि नवरात्रोत्सवात जाम मजा असते. लहानपणीची आठवण आहे. इकडे पूर्वी असं दगडीचा बांध होता, आम्ही इकडे बसायचो आणि लहानपणी म्हणजे शाळा आमची गावी इकडे ना, त्यामुळे वेगळी मजा असायची. आणि जो इथे प्रसाद मिळते, प्रसादीमध्ये फरसाण याची काय आवड असायची म्हणजे खायची, खाऊ म्हणजे लय मोठी गोष्ट असायची प्रसाद. सो इकडे आता पानं पडायला लागलीत. मुंबईकरी मंडळी जाणार आहेत काही लवकर, त्याच्यासाठी लवकरात लवकर जेवणाची व्यवस्था केलेली आहे. सव्वा आठ वाजता सगळे बसतायत. पहिले लहान मुलं आणि मुंबईत जाणारे, नंतर बाकी सगळे हळूहळू बसतील. महिलांनी दुपारपासूनच तयारी केलेली आहे. हे बघा पापड वगैरे सगळं सिस्टमॅटिकली सगळं. मध्ये अजून दोन रांगा बसतील, दोन तीन रांगा बसतील. आणि मेन म्हणजे खास करून पारंपरिक बघा, केळीची पानं आहेत, रानकेळ आहे, केळीच्या पानावरती असं जेवण. भंडाऱ्यासाठी या व्हर्च्युअली. आणि या भंडाऱ्यातली जी चव आहे ना जेवणाची, अप्रतिम असते. छान झालंय सगळं. रात्रीची वेळ आहे, वाजलेत साडेदहा आणि मी आमच्या देवळामध्ये आलो आहे. अर्धी पुरुष मंडळीवरती आले असतील. दहा दिवस पूर्ण इकडे पहारा असतो, पण देवळातला हा नजारा बघा. इकडे भाऊजी आहेत, दुबईवरून आले सुट्टीमध्ये जाणार आहेत ते. सुट्टी संपणार आहे कधी?
आठ तारखेला.
आठ तारखेला जाणार आहेत ते. आठ तारखेला पुढच्या महिन्यात.
हा आता.
अच्छा, आम्ही चाललोय. आम्हाला काम सांगितले खाली जाऊ तुम्ही, गाणी वगैरे लावा जरा. गरबेची गाणी आहेत का तुमच्याकडे?
हो हो गरबाचे आहेत.
चला जाऊया. बायका वाट बघतायत, गाणी कधी लावतायत.
कधी लावते ते बघा.
सगळे बसले आहेत, सगळ्या महिला जमा झाल्यात आणि गाणं लागायला सुरुवात. सगळ्या आता नाचायला सुरुवात होईल. सगळ्या गावातल्या ए टू झेड महिला असतात झाडून सगळ्या, कोण घरी नसतं. दर दिवशी ह्याची पण हजेरी लागते महिलांची. असे एकत्र सण साजरे करायला किती मजा येते ना गावी. तर सगळे सुरुवात दांड्या अर्धी हाताने खेळणार. म्हातारे बायकांनी बघायचं का बघता? तुझा बघायचं का? <laughs> असं लहानपणीच्या आठवणी आहेत. बऱ्याच वर्षानंतर मी नवरात्रोत्सवात गावी आहे.
माझ्या डोईवरी भरली घागर रे. तुझी मंदिरी पूजा करीते.
तर मंडळी सकाळची वेळ आता. काल आम्ही गेलेलो खाली गरबा खेळायला, छान मजा आली. सगळ्या महिलांनी खूप धमाल मस्ती मस्ती केली. दरवर्षीच आहे हे, आम्ही नवरात्रोत्सवात महिला खूप मजा करतात. आणि ह्यावेळेस कसं थोडासा निवांत आहे, कामं थोडासा वेळ आहे अजून, पाऊस पडतोय आणि कापणीला सुरुवात नाही झाली अजून. तर एक पंधरा दिवसानंतर ऊन पडायला लागलं तर कापणी पण सुरू होईल. पण सध्या गावाकडचं वातावरण खूप छान झालेलं आहे, म्हणजे एकदम एवढं जबरदस्त झालं आहे ना, सकाळचं एकदम थंडगार वातावरण असतं. सकाळच्या वेळेत आता पक्षी ओरडतात, वरती धुकं आलं आहे बघा तिकडे, तुम्हाला दाखवतो. इथे आमच्या जो वरती कडा आहे तिथे खाली धुकं आलं आहे भरपूर. इथे आज लवकर उठलो आहे. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, गावाकडचे व्हिडिओ, आणि तुमची एक प्रतिक्रिया जरूर कळवा. तुम्हाला असे छान छान गावाकडचे व्हिडिओ नक्की घेऊन येत राहीन. तर चला मंडळी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.